झाडांना पाणी टाकून टाकून झाडांना वाढ होत नाही आहे, त्यांना फुलं येत नाही आहे. ही अशी दशा बघून आपण खूप अपसेट होत असतो आणि प्रत्येकालाच आपल्या विंडोजवळ फुलं लावण्याची सवय असते. जर मुंबई पुण्यामध्ये राहिले तर गॅलरीत आपण छोटे छोटे रोप लावत असतो आणि त्यांना छान छान फुलं येत असतात. किंवा आपण गावी राहत असो किंवा शेतात असणार तर तिथं पण आपण फुलांची झाडं लावतच असतो आणि त्यांना फुलं आलं म्हणजे आपल्याला खूप आनंद होतो. तर त्यांची वाढ का खुंटते आणि का ते वाढत नाही हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आपल्या घराजवळ म्हणजे आपण जर मुंबईमध्ये राहत असणार तर मी तर आता मुंबईत राहते, तर त्या ठिकाणी जागा खूप कमी असते, तर आपण त्या ठिकाणी असं मोजकेच रोपं लावू शकतो. तर कोणते रोपं आपण लावायचे ते पण आपण बघणार आहोत. मला ना पाऊस आला त्यानंतर मला रोपं घ्यायची होती, म्हणजे मला असे छोटे छोटे प्लांट घ्यायचे होते. तर मी नर्सरीमध्ये गेली आणि नर्सरीमधून मी छोटे छोटे मला जे आवडत होते ते प्लांट मी आणलेले आहेत. बरेचसे रोप होते जे खूप सुंदर होते, जे आपण घेऊ शकतो. आणि कढीपत्त्याचं झाड देखील होतं. कढीपत्ता, नीम, सगळे लोक आता बरेच लोक गॅलरीत पण लावतात. मोठं प्ला हे पॉट घेतात आणि त्याच्यामध्ये लावत असतात, किंवा कोणी कोथिंबीर लावतं, काही लावतं. आता सगळेजण लावायला लागलेत आणि सगळ्यांना आवडतं. आणि आता ही गोष्ट एकदम चांगली झाली की आता सगळ्यांना आहे ना प्लांट वगैरे आवडायला लागले, सगळ्यांना त्याचं महत्त्व कळायला लागले. म्हणून आता झाडं वगैरे तोडण्यापेक्षा लावण्यात जास्त भर पडतो आहे. काही झाडांचे म्हणजे काही रोपांचे नावं मला माहिती देखील नव्हते, तर मी तिथून माहिती करून घेतले. तर मी इथं गुलाबाचं आणलेलं, काटेरी रोप असतं ते आणलेलं, असे बरेच सारे मोगरा, मोगरा तर मला खूप आवडतो. मोगऱ्याला जेव्हा मी एका ठिकाणी राहतो आहे तिथं माझं एकदम मोगऱ्याचं मोठं झाड झालेलं, खूप त्याला फुलं यायची. पण त्यामुळे आमचे आम्ही दुसरीकडे राहायला गेलो तर ते खराब झालेलं. आणि मी इथं मिरचीचं देखील झाड आणलेलं, छोटंसं आणून बघितलं की याला मिरची वगैरे येतात का, तर त्याला मिरची खरंच आलेलं. तर त्याच्यामध्ये ना आम्ही एक वस्तू टाकलेली, म्हणजे जेव्हा आम्ही नर्सरीमध्ये मी गेलेली ना तेव्हा त्या माणसाने सांगितलेलं की तुम्ही जर ही म्हणजे हे खत वगैरे असतं आणि बाकी दुसऱ्या कोणत्या तरी बिया असतात, त्या बिया जर तुम्ही टाकल्या तर तुमच्या आल्या नेहमीच तुमच्या झाडांना, तुमच्या रोपांना फुलं येत राहतील. माझ्या मिस्टरांना पण खूप प्लांट आवडतात, म्हणून आम्ही दोघांनी मिळून एवढं स्कूटीवरती एक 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 प्लांट आम्ही आणले, कुंड्या भरून आणल्या. कुंड्या पण आम्ही त्यांच्याकडूनच घेतल्या, काही माती घेतली तिथूनच, काही आमच्याकडे होते ते असं आम्ही घेतलं. आणि हे अशा पद्धतीने जे बिया दिलेल्या याला बी असं म्हणतो आपण. जेव्हा तुम्ही नर्सरीमध्ये जाणार ना तिथं तुम्हाला मिळेल की आम्हाला खत खत देखील मिळतं. असं हे आम्ही फोडून घेतलेलं आणि त्यानंतर त्याचे तुकडे तुकडे करून घेतले आणि तुकडे करून ते शेव जेवढे कुंड्या होत्या त्या कुंड्यांमध्ये थोडं थोडं मातीमध्ये मिक्स करून आम्ही टाकलं. तर थोड्या दिवसांनीच गुलाबाच्या फुलांना छान म्हणजे गुलाबाच्या रोपाला खूप छान असे फुलं यायला लागले होते.
जेव्हा आपण गावी वगैरे कुठं जातो ना तेव्हा आपलं लक्ष ना झाडांकडे नसतं. मग आपण काय करतो, आपण गावी चालले जातो आणि मग ते बिचारे झाडं मरून जातात, त्यांचे पानं गळून जातात, सगळे सुकून जातात. तर त्यासाठी काय करायचं, आपण जेव्हा गावी वगैरे जातो ना तर कुंड्यांना आपण शेजारीकडे देऊन जायचे किंवा आपण खाली जर सोसायटीमध्ये राहत असाल तर खाली भरपूर प्लांट ठेवायची जागा असते, तिथं ठेवून द्यायचं आणि वॉचमॅनला सांगून जायचं की आमच्या कुंड्यांना तुम्ही पाणी टाकू शकता असं. त्यामुळे काय होतं की आपले झाडे तसे ताजेतवानेच राहतात, त्यांना पाणी भेटायलाच हवे. रोज आपण जेव्हा झाडांना पाणी टाकू तेव्हाच त्यांची वाढ देखील होते आणि बरेचसे ते छान तजेलदार दिसतात आणि आपल्या आजूबाजूला जर असे रोपं असतील तर आपल्याला देखील आनंद वाटतो. तसेच तुम्हाला daily vlog बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक देखील करा. तुम्ही बघू शकता इथं मी जे रोपं आणलेले होते, कोरफड देखील मी आणलेली, माझ्याकडे कोरफड नव्हती, नाही तर बऱ्याच जणांच्याकडे कोरफड असते. तुळशी देखील नव्हती तर तुळशी मी आणलेली. आम्ही एका ठिकाणी शिफ्ट झालेलो तर तेव्हा आम्ही तुळशी वगैरे झेंडूचे झेंडूचे प्लांट मी आणलं नव्हतं. जे झेंडूचं फ्लावर असतं ना, फूल असतं ना, तेच मी तिथं टाकलेलं कुंडीमध्ये, तर त्याचं एवढं झाड झालेलं, मोठं प्लांट त्याचं आलेलं आणि त्याला फुलं देखील येत होते. आणि कधी पण आहे ना पाणी टाकताना आपण मध्यभागी टाकतो, मग त्याचे जे मूळ असतं ना ते बाहेर येत असतात. साईडने पाणी टाकायचं, च चारी बाजूंनी पाणी टाकायचं, मध्येच आपण टाकून देतो ना मग तिथे जागा खोल होते आणि ते सगळं खराब होतं. Bye bye.